मिसेस मुख्यमंत्री म्हणजेच अमृता देवेंद्र फडणवीस या कायम चर्चेत असतात. केवळ मुख्यमंत्री यांची पत्नी नाही तर वेगवेगळ्या सामाजिक कार्यक्रमांमध्ये त्या आवर्जून सहभाग घेतात. बऱ्याचदा त्यांना ट्रोलिंगचा सामना करावा लागतो. नुकताच मुंबईमधल्या गणेश विसर्जनानंतर त्यांनी मुंबईतल्या समुद्रकिनाऱ्यावर स्वच्छता मोहीम राबवण्याच्या संदर्भातला एक व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केला होता. या व्हिडिओमध्ये स्वतः हातात ग्लव्ज घालून त्या कचरा उचलताना दिसल्या. स्वच्छता मोहिमेत स्वतः सहभागी होताना दिसल्या. त्यांच्यासोबतच अभिनेते अक्षय कुमार यांचीही या कार्यक्रमामध्ये उपस्थिती होती. मात्र हा मुख्य विषय सोडून त्यांनी परिधान केलेल्या कपड्यांची चर्चा सोशल मीडियावर रंगली होती. सोशल मीडियावर ट्रोलर्सनी त्यांना मोठ्या प्रमाणात ट्रोल केलं. आता या ट्रोलर्सना Amruta Fadnavis यांनी झणझणीत उत्तर दिलं. इंडिया टुडेच्या एका कार्यक्रमात प्रतिक्रिया देताना त्यांनी सांगितलं, माझ्या बाबतीत असे अनेक प्रसंग घडले जेव्हा सोशल मीडियावर लोक माझ्या बाबतीत ओव्हर रिॲक्ट होतात. अशा अनावश्यक गोष्टी समोर आणून ते मुख्य मुद्द्यापासून लोकांचं लक्ष भरकटवण्याचा प्रयत्न करतात. स्वच्छता मोहीम, पर्यावरण पूरक गणेश मूर्तींचा संदेश आणि समाजातील घटकांचं एकत्र येणं हा मुख्य विषय होता. पण ट्रोलर्सनी हा विषय बाजूला ठेवून माझ्या कपड्यांवर लक्ष केंद्रित केलं. त्यांनी वेगवेगळ्या अँगलनं झूम करून आणि फोकस करून माझ्या कपड्यांची चर्चा सुरू केली. हे वाईट सोशल मीडिया हँडल्स खूप प्रसिद्ध आहेत, यासाठी त्यांना पैसे दिले जातात, ते त्यानुसार वागतात, अशी प्रतिक्रिया Amruta Fadnavis यांनी दिली आहे. यावेळी प्रतिक्रिया देताना Amruta Fadnavis यांनी हे आवर्जून सांगितलं की जेव्हा तुमच्यामध्ये हा आवाज असतो तेव्हा तुमच्या विरोधातही एक आवाज तयार होतो. मला हे ट्रोलर्स बॅकग्राऊंड म्युझिक सारखे वाटतात. तुम्ही ते कर्कश आहेत असं समजून त्रास करून घ्यायचा की त्यावर नाच करत ठेका धरायचा हे तुम्हाला ठरवायचं आहे. तुम्ही त्यांना टाळू शकता किंवा त्यांच्या विरोधातही आवाज उठवू शकता. काय करायचं हा पूर्ण निर्णय तुमचा असला पाहिजे, असं Amruta Fadnavis यांनी म्हटलंय. खरंय, ही गोष्ट केवळ Amruta Fadnavis यांच्यापुरती मर्यादित नाही तर आजच्या प्रत्येक स्त्रीबद्दलची आहे. जेव्हा एखादी स्त्री कोणतीही गोष्ट करत असते तेव्हा तिच्या विचारांपेक्षा तिच्या दिसण्याला अधिक महत्त्व दिलं जातं. ती काय करते, ती काय आहे यापेक्षा ती काय दिसते, तिने काय परिधान केलंय याच चर्चेचा जोर दिसतो.
महिलांना या चौकटीच्या बाहेर कधी बघणार आहोत आपण? अर्थात यालाच Amruta Fadnavis यांनी दिलेलं उत्तर अगदी रोखठोक आहे. काय घ्यायचं आणि काय टाळायचं हे शेवटी आपल्या हातात आहे, पण विचार बदलणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मॅक्स वुमनला लाईक करा.